मालेगाव पोलीस ठाणे हद्दीत 10 लाख रुपये किमतीच्या बनावट चलनी नोटा जप्त करत मध्य प्रदेशमधील दोन आरोपी मालेगाव तालुका पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 29 सप्टेंबर 2025ला मुंबई महामार्गावर एक जण बनावट चलनी नोटा विक्री करण्याकरिता येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळताच मालेगाव तालुका पोलिसांनी मुंबई आग्रा महामार्गावर A1 सागर हॉटेलसमोर नाझीर अक्रम मोहम्मद अय्यूब अन्सारी आणि मोहम्मद जुबैर मोहम्मद अशरफ अन्सारी यांच्या संशयित हालचालीवरून त्यांना ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातून 10 लाख रुपये किमतीच्या बनावट 500 रुपयांच्या 2000 नोटा, मोबाईल फोन असा एकूण 10,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली.
29 तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर A1 सागर या हॉटेलच्या समोर दोन संशयित व्यक्ती या आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या. त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः 10 लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे. 500 रुपयाच्या 2000 नोटा त्या ठिकाणी होत्या. त्याचं व्हेरिफिकेशन केले असता त्या संपूर्ण नोटा ह्या बनावट असल्याचे निदर्शन झालेले आहे. हे दोन व्यक्ती नजीर अन्सारी आणि मोहम्मद अन्सारी हे बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. यांच्या कब्जातून संपूर्ण मुद्देमाल आणि दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. या नोटा मध्य प्रदेशपेक्षा इतर राज्यातून आणलेल्या असाव्यात असा आतापर्यंतच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांनी हा मुद्देमाल याच मालेगावच्या ठिकाणी किंवा नाशिक जिल्ह्यामधील एका व्यक्तीला देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आणला होता अशी माहिती समोर येत आहे. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी हे याबाबतचा अधिक तपास करत आहेत. आरोपींना 8 दिवसाचा PCR मिळालेला आहे.
सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, उपविभागीय अधिकारी यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाने मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाने, पोलीस हवालदार अमोल शिंदे, प्रकाश बनकर, पोलीस कॉन्स्टेबल गणेश जाधव मोरे आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.